असंच होतं तसंच होतं, तिच्यावर ढापे टाकलेली लोकांनी, जाळ्यात टाकलेले आहे, अतिक्रमणच केलेलं आहे, हे सगळे कारण मला माहिती आहे. काय करायचं, तोडायचं, फोडायचं, काय निर्णय घ्यायचा पण, किंवा ते मोठे रॉड टाकून काय तुम्हाला असं खालून उपसता येईल का काय, ते असं असतं ना ते अशा हाताचं, हा, तर ते काही आयडिया करा, तोडा फोडा काही करा, पण ते सगळं निघलं पाहिजे.
पंजर पावळा.
पण जी काय टाइम ठरवून देतील, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस, आठ दिवस, तेवढ्या दिवसात खरडून सगळ्या गावातल्या गटारी निघल्या पाहिजे. जे मोठे नाले मोठे गटरी त्याला जेसीबी वापरा, लहान तोंडाचं वापरा, लहान गटर असेल तर, मोठं असेल तर मोठ्या तोंडाचं वापरा, ते पूर्ण काढून घ्या आणि त्या पद्धतीनं हे करा.
Yes
जर मोठ्या गटारी जेसीबीला काढायचे असतील आणि तुम्हाला जर वाटलं तर जे आपले ट्रॅक्टर आहे डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये टाकता आलं आणि लगेच नेता आलं तर तसंही बघा.
yes sir.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. साफसफाई कामात निष्काळजीपणा व हलगर्जीपणा केल्यास हयगय केली जाणार नाही. आयुक्त तथा प्रशासक रविंद्र जाधव यांची स्वच्छता विभागाकडील अधिकारी व कर्मचारी यांना दिली तंबी.
सगळं टाइमपास चालू आहे. त्या दिग्विजयच्या त्यांना नाव ठेवायचे, वॉटर बेसला नाव ठेवायचे. तुम्ही काय करता? गटर काढायचं आपले लोक आहेत ना, त्यांचे लोक थोडेच आहे. दोन प्रभागाला त्यांचे, दोन प्रभागाला आपले आहेत ना, काय करतात ते?
malegaon दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी malegaon महानगरपालिकेच्या स्वच्छता व मलेरिया विभागाकडील मुकादम स्वच्छता निरीक्षक यांची दुपारी साडेबारा वाजता मनपा सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. माननीय आयुक्त तथा प्रशासक रविंद्र जाधव यांचे अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस मार्गदर्शन करताना आयुक्त म्हणाले की शहरात दैनंदिन स्वच्छतेबाबत तक्रारींमध्ये वाढ होत आहे, तेव्हा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून स्वच्छता मोहीम राबविण्यात येऊन सध्या स्थितीत उन्हाळ्याचे दिवस असल्याने कामगार यांचे कामकाजाच्या वेळेत आवश्यकतेनुसार सकाळी पाच ते दुपारी बारा असा बदल करावा आणि या वेळेतच काम पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून कामगारांना देखील उन्हाच्या तीव्रतेचा त्रास होणार नाही. तसेच गटर साफ केल्यानंतर उन्हाच्या वेळी न उचलता संध्याकाळी पाच वाजेनंतर कचरा उचलावा. झाडू कामगारांना देखील सकाळच्या सत्रात कामकाज पूर्ण करून घ्यावे. दुसऱ्या दिवसाचे कामाचे नियोजन आदल्या दिवशी तयार करून त्या नियोजनानुसार पहाटे काम सुरू करावे. कोणत्याही परिस्थितीत स्वच्छतेबाबत तक्रार येणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे मलेरिया विभागाने देखील औषध फवारणी, धुराळणी व इत्यादी कामासाठी आवश्यकतेनुसार सकाळ सत्र आणि संध्याकाळच्या सत्रात करून डास प्रतिबंधक उपाययोजना करावी. सदरच्या कामामध्ये कोणतेही कामगार, मुकादम, स्वच्छता निरीक्षक यांनी बेजबाबदार वर्तन केल्यास त्याची गय केली जाणार नाही. संबंधितास कठोर कारवाईस सामोरे जावे लागेल, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. यावेळी आयुक्तांनी संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांचे कान उघडणी केली.